दुसऱ्या डावाला सुरुवात आणि सुरुवातीवरतीच एक बिग ब्लास्ट, चेंडू जातोय आउट ऑफ the park, षटकार 6 धावांसाठी. What a shot.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
पहिल्या चेंडूवरती इथे आपण पाहतोय, पहिल्या चेंडूवरती षटकार खेचला जातोय आणि 6 धावेने इथे धावसंख्येचा शुभारंभ आहे. एका बाजूने आपण पाहतोय श्रवण पवळे, तर दुसऱ्या बाजूने आपण पाहिलं तर स्ट्राईकला येतो Sparshad Gole. पुन्हा एकदा बॅटची एज, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आणि एज लागल्यानंतर दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून चेंडू होतोय फरार. इथे येतोय षटकारा पाठोपाठ चौकार, 4 धावा.
फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी कळी.
धन्यवाद. पुढील मॅचचा टॉस दोन्ही मान्यवरांच्या हस्ते आपण संपन्न केलाय. पुढचा चेंडू इथे देखील ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, परंतु तो प्रयत्न त्या ठिकाणी फसतोय, चेंडू डॉट आहे. पुढील मॅचचा टॉस मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झालाय. एका बाजूला म्हाळुंगे क्रिकेट क्लब म्हाळुंगे, तर दुसऱ्या बाजूला कासरसाई आणि नाणेफेकीचा कौल म्हाळुंगे संघाने जिंकून प्रथमतः गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय, तर कासरसाई संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलाय. पुढचा चेंडू स्पर्शदसाठी, पुन्हा एकदा डान्सिंग डाऊन the wicket खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा चेंडू इथे डॉट आहे. बघा, पहिल्या चेंडूवरती षटकार, दुसऱ्या चेंडूवरती चौकार, म्हणजे पहिल्या 2 चेंडूवरती 10 धावा आल्या, परंतु त्यानंतरचे 2 चेंडू गणेश यांनी इथे मात्र निर्धाव पद्धतीने हाताळलेत. पहिल्या डावामध्ये देखील आपण पाहिलं तर पिरंगुट संघातील पहिला गोलंदाज, त्याचं नाव देखील गणेश, आणि दुसऱ्या डावामध्ये इंजवडी संघाचा गोलंदाज, त्याचंही नाव गणेश. इथे गणेशचं स्वागत पुन्हा एकदा केलं जात आहे. स्विच हिटचा फटका, उलटा पलटा ठोकलेला हा खणखणीत चौकार 4 धावांसाठी.
भंडारा उधळत कांड तोडील पळत पळत.
पुढचा चेंडू इथे देखील आपण पाहतोय ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, इथे प्रयत्न फसला जातोय. 3 चेंडूवरती 3 चांगले फटके आले तर 3 चेंडू डॉट देखील गेलेत. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर पिरंगुट संघाची धावसंख्या इथे आपण पाहतोय बिनबाद 14 धावा. 24 चेंडूमध्ये अजूनही 60 धावांची गरज. रिक्वायर रन रेट बरोबर 15चा आहे. 15-15 धावा प्रत्येक षटकामध्ये बनवणं फार गरजेचं. पहिल्या षटकामध्ये 14 धावा. षटक क्रमांक 2 गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज. गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय इरफान, वेगवान गोलंदाज इथे गोलंदाजी मार्कवरती. पहिला चेंडू आणि त्यावरती केलेला प्रहार, चेंडू जातोय लॉंग ऑन बाउंड्रीच्या दिशेने, एक टप्पा घेत सीमारेषा पार. इथे येतोय 4 4 4 4 चौकार.
नाद केला वाय नाही केला, नाद केला वाय नाही केला, आज भरलाय घाट.
धावसंख्येत 4 ने वाढ होते. धावसंख्या होते ती 18 धावा. पहिल्या चेंडूवरती चौकार येतोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा बिगेटचा प्रयत्न, पुन्हा एकदा मोठा प्रहार केलाय. क्षेत्ररक्षक फार दूरवरतून चेंडू अडवण्याचा प्रयत्न, यशस्वी प्रयत्न केलाय, परंतु इथे 2 धावा घेण्यामध्ये देखील यश मिळत आहे. 2 धावेने धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या इथे आपण पाहतोय 20 धावा झाल्यात. 20 runs on a board. Check करा, तिसऱ्या पंचांना इथे कॉल करण्यात येतोय. टेक्नॉलॉजी आहे तर त्याचा वापर करायला काही एक हरकत नाही. मुख्य पंचांना तिथे कळलं नाही की बाउंड्री लाईनला तिथे क्षेत्ररक्षकाचा काहीसा स्पर्श झालाय की नाही, परंतु तिसऱ्या पंचांकडे इथे कॉल देऊन आपण इथे टेक्नॉलॉजीचा वापर करतोय. तिसरे पंच अगदी बारकाईने तिथे पाहणी करतील आणि निर्णय इथपर्यंत पोहोचवला जाईल.
तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्यांना प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्यांना प्रेमाचा तुझा सुगंध दिला देवा.
Exclusive.
A N.
चला, इथे तिसऱ्या पंचांनी कळवलंय क्षेत्ररक्षण अगदी योग्य आहे. 2च धावा आहेत आत्ताच्या. 2 धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 20 धावा, 20 रन्स ऑन अ बोर्ड. पुढचा चेंडू इरफान याचा. इथे देखील ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, परंतु इथे काहीसं गती परिवर्तन आहे. चेंज ऑफ पेस. गोलंदाजाने देखील चांगलं चातुर्य दाखवलं. 2 वेगवान चेंडूवरती बॅटरने चांगले प्रहार केले, परंतु तिसरा चेंडू इथे गोलंदाजाच्या भात्यामधून चेंज ऑफ पेस हळूवार पद्धतीने हाताळला जातोय. पुढचा चेंडू इथे देखील मोठा प्रहार, चेंडू जातोय हवाई सफर करत सीमारेषेच्या अगदी बाहेर. षटकार, 6 धावा. 6 धावेने धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या होते ती 26 धावा. इथे देखील आपण पाहतोय चेंडू लॉंगॉनच्या दिशेने खेळलाय. एक धाव त्या दरम्यान मिळते. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 27 धावा. दुसरे षटक मैदानामध्ये सुरू आहे. जे ज्याप्रमाणे पहिल्या डावामध्ये सुरुवात केली होती हिंजवडी संघाने, अगदी त्याच्याच बरोबरीने इथे पिरंगुट संघाने देखील प्रतिहल्ला केलाय. इथे बॅकफुटला जाऊन पुल करण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक मात्र फार दूरवरती, चेंडू खाली येता आलं नाही. नो मॅन्स लँडमध्ये चेंडू इथे आदळतोय. सिंगल मिळते. 2 षटकांचा खेळ संपलाय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर बिनबाद 28, 14ची सरासरी आहे. 28 धावा झाल्यात 12 चेंडूंमध्ये. अजूनही शेवटचे 18 चेंडू आणि 18 चेंडूंमध्ये 46 धावांची गरज आहे. 18 बॉल 46, दोन्ही संघांकडे समान संधी आहे. पाणी हा घेऊनच जा आता, पुढच्या ओव्हरला ड्रिंक्स ब्रेक नको आहे आता. मग आता बॅटिंग करणाऱ्या टीमने पाणी मागवलं तर फिल्डिंग करणारी टीम तुम्ही पण पाणी पिऊन घ्या. जास्तीत जास्त पाण्याचा वापर करा, पाणी पित राहा, कारण ऊन जास्त आहे आणि खेळाडूने स्वतःची काळजी घ्या आणि पाणी पिताना थोडंसं बसून प्या, कारण उभं राहून पिऊ नका, तुम्हाला त्रास जास्त होईल.
मांडी घालून बसा, पण जास्त वेळ घेऊ नका. तो 1 मिनिटाचा फक्त स्ट्रॅटेजिक टाइम आउट आहे. हा ड्रिंक्स ब्रेक आहे ना, हा स्ट्रॅटेजिक टाइम आउट आहे. तुम्हाला फक्त इथे रणनीती आखायची आहे. 18 चेंडूमध्ये 46 कशा करायच्या आहेत याचा कानमंत्र मैदानामध्ये आलेला आहे, जी बॅटिंग करणाऱ्या टीमने दिलाय. तसाच बॉलिंग करणारी टीम देखील काहीसा कानमंत्र घेते. चर्चा सुरू आहे, एक छोटीशी मीटिंग झाली आहे की या धावा कशा डिफेंड करायच्या. 18 चेंडू आणि 46 धावांची गरज आहे. आघाडीचे दोन्ही बॅटर मैदानामध्ये चांगली कामगिरी करतायत. 12 चेंडूंमध्ये आतापर्यंत 28 केले आहेत. आता 18 चेंडूंमध्ये इथे 46 करायचे आहेत. पॉवर प्लेची षटकं संपलेत. गोलंदाजी मार्कवरती इथे बदल. नितीश इथे गोलंदाजी मार्कवरती आहे. डावखुऱ्या शैलीचा बॅटर आहे आणि गोलंदाजी देखील आपण पाहिली तर डावखुऱ्या शैलीचीच आहे. म्हणजे कित्येक असे बॅटर्स आपण बघितले असाल की शैली बॅटिंगची डाव्या शैलीची आहे, परंतु गोलंदाजी उजव्या शैलीने करतात, म्हणजे उजव्या हाताने गोलंदाजी करतात. परंतु इथे नितीश आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती आहे. कशा प्रकारे इथे कामगिरी करेल. 18 चेंडू 46 धावा डिफेंड करायच्या, त्यासाठी क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. डीप लॉंग ऑन आहे, डीप एक्स्ट्रा कव्हर आहे, डीप लॉंग ऑफ आहे, डीप मिड विकेट आणि डीप लॉंग लेगला देखील आपण पाहतोय क्षेत्ररक्षक तैनात आहे. पहिला चेंडू स्विच हिट खेळण्याचा प्रयत्न, परंतु प्रॉपर टायमिंग इथे होत नाहीये. चेंडू बॅटवरतून ब्रश होतून शॉर्ट थर्ड मॅनचा जो खेळाडू तैनात आहे त्याच्या दिशेने चेंडू मार्गस्थ झालाय. एक धाव त्या दरम्यान मिळते. धावसंख्येत एकने वाढ, धावसंख्या होते ती 29 धावा, 29 runs on a board. इथे देखील चेंडू आपण पाहतोय ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, सिंगल मिळते. चांगली गोलंदाजी नितीश याची. बॅटिंग करत असताना देखील मोठे मोठे फटके खेळत असताना तब्बल 74 धावांपर्यंत संघाला नेऊन ठेवलं आणि इथे गोलंदाजी करत असताना मात्र एक एक धाव पहिल्या 2 चेंडूवरती खर्च करतोय. धावसंख्या होते ती 30 धावा, अजूनही 44 धावांची गरज. शफल होऊन चेंडूला अँगल बनवत फेकून दिलाय. एक टप्पा घेत सीमारेषा पार. इथे येतोय खणखणीत चौकार 4 धावांसाठी.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
4 धावांनी इथे धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 34 धावा. अजूनही 40 करायच्या आहेत. 15 चेंडूंमध्ये 40 धावा. काहीसं सोपं, काहीसं अवघड. इथे स्विच हिट खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा काय फटकेबाजी आहे इथे. मिस्टर 360 बॅक टू बॅक 2 चौकार 4 धावांसाठी.
श्रीमंत दगडूशेठ गणपती जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती जय.
बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया.
छोटा पॅकेज और बडा धमाका. बॅटरची जर उंची आपण पाहिलं ना तर काहीशी आखूडच आहे, परंतु फटके अगदी देखणे आहेत. क्रिकेटचं सौंदर्य आहे म्हणजे पहिला चेंडू जर आपण पाहिला तर मिड विकेट स्क्वेअर लेगच्या दिशेने खेळून काढला, तर दुसरा चेंडू स्विच हिट इथे खेळण्यामध्ये यश मिळत आहे. चांगली नजर आणि त्यानंतर आपण पाहतोय चांगला अभ्यास देखील या खेळाडूचा आहे. चांगली बॅटिंग इथे आपण पाहतोय. 4 धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 38 धावा. अजूनही आपण पाहिलं तर तब्बल 36 धावांची गरज आहे. 14 चेंडू आणि 36 धावा, 14-36. पुन्हा एकदा चेंडू शफल होत चेंडू खेळून काढलाय डीप फाईन लेगच्या दिशेने सीमारेषा पार. इथे येतोय बॅक टू बॅक तिसरा चौकार.
आम्ही फायनल सम्राट गाडा मालक, आम्ही फायनल सम्राट गाडा मालक, आम्ही फायनल सम्राट गाडा मालक, आम्ही फायनल सम्राट गाडा मालक.
4 धाव्याने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती 42 धावा. आता इथे अजूनही 32 करायच्यात, 42 झाल्यात 32 करायच्यात. 13 चेंडू आणि 32 धावा. पहिल्या 2 चेंडूवरती 2 सिंगल, त्यानंतरच्या 3 चेंडूवरती 3 चौकार. शेवटचा चेंडू या षटकातील डान्सिंग डाऊन the wicket, खोलवर टप्प्याचा चेंडू खोदून काढलाय. बॅटवरतून चेंडू प्रस झालाय. एक धाव तर पूर्ण होते, एकाच धावेवरती इथे समाधान आहे. बघा बॅटरचं कौतुक यासाठीच करावं लागेल की मोठे फटके आलेत आणि सिंगल जी धाव घेतली ती देखील अगदी वेगात, म्हणजे चेंडू क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावेल त्या अगोदर ती एक धाव पूर्ण केली आहे आणि दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न होता. धावसंख्या जर आपण पाहिली तर 3 षटकांच्या समाप्तीनंतर तब्बल 43 धावा झाल्यात. आता 12 चेंडू आणि 31 धावा इथे समीकरण आहे. अजूनही तब्बल 15 धावा ते 16 धावा प्रत्येक षटकामध्ये जरुरीच्या आहेत. 15.5चा रिक्वायर रन रेट आहे. एकतर 15 करा किंवा 16 करा, 15.5 करू नका, 15 किंवा 16 करा. 12 चेंडू आणि 31 धावांची गरज. 12-31. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज इथे आपण पाहतोय साहिल बाबर इथे गोलंदाजी मार्कवरती आहे.
पहिला चेंडू शॉर्ट आर्म पुल केलाय आणि पुल होतो इथे सक्सेसफुल. पहिल्या चेंडूवरती गगनचुंबी गगनभेदी षटकार, 6 धावा. क्या बात है.
नाद आमचा हा बैलगाडा शर्यत.
पहिल्या चेंडूवरती बिग ब्लास्ट षटकार, 6 धावेने साहिलचं स्वागत केलंय. धावसंख्या इथे आपण पाहतोय 6 धावेने वाढली जाते. 49 धावा तब्बल झाल्यात. स्पर्शदच्या बॅटमधून काय फटकेबाजी इथे सुरुवात केली जाते. पुढचा चेंडू पुन्हा एकदा शफल होऊन चेंडू खेळून काढलाय. वा, वाईडिश इथे आपण पाहतोय लॉंग लेगच्या दिशेने चेंडू जातोय. षटकार पाठोपाठ आलेला चौकार, 4 धावा. क्या बात है. 4 धावेने इथे धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या इथे आपण पाहतोय 53 धावा झाल्यात. डीजे
टाकली ही बेसन अशी, बारी ही आमची फसल कशी.
धन्यवाद डीजे. 12 चेंडूंमध्ये 31 धावांची गरज होती, परंतु इथे मात्र स्पर्शदच्या बॅटमधून षटकार चौकार आलाय. 10 चेंडू आणि 21 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा डान्सिंग डाऊन the wicket खेळण्याचा प्रयत्न, मिस टाइम स्ट्रोक, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक डाऊन the ball. स्पर्शद या ठिकाणी होतोय बाद, परंतु स्पर्शद याची जर बॅटिंग आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या. काय बॅटिंग केली आहे, अफलातून मैदानाच्या चौफेर फटकेबाजी. जे मॅच जी हातामध्ये नव्हती ती मॅच आपल्या संघासाठी.